श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव ही चार अक्षरे ज्याच्या वाणीने उच्चारली जातात तो अनेक जीवांचा उद्धार करतो. शिवनाम घेऊन प्रदोष व्रत आचरण करणाऱ्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. तसेच संतती, संपत्ती आणि दिव्य ज्ञान त्याला प्राप्त होऊन तो निरोगी, दीर्घ आयुषी होतो. 6 महिन्यात त्याचे दारिद्र्य व रोग दूर होतात. सुताने एक जुना इतिहास सांगितला आहे. धर्मगुप्त राजाची कथा. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा राजा राज्य करीत होता. तो राज्य उत्तम प्रकारे करीत असे, पण शंकराची भक्ती मात्र करीत नसे. शाल्व देशाच्या राजाने त्याच्यावर स्वारी केली. त्याच्याबरोबर अनेक राजे लढायला आले होते. 7 दिवस तुंबळ युद्ध चाले. 7 दिवस तुंबळ युद्ध झाले. सत्यरथाचा पूर्ण पराभव झाला आणि तो धारातीर्थी मरण पावला. तो एकटाच होता आणि शत्रू अनेक होते, त्यामुळे त्याचे काही चालले नाही. शत्रूचे सैन्य नगरात शिरले तेव्हा राणी गरोदर होती. 9 महिने भरले होते. शत्रूच्या भीतीने ती नगरातून निसटून वनमार्गाने एकटीच पळून जाऊ लागली. तिच्या कोमल पायात काटे रुतू लागले. ती कशीबशी अडखळत चालत, मध्येच थांबत, मध्येच पडत, मध्येच उठून मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. तिच्या अंगावर सोन्याचे दागिने होते. ती सुंदर होती, पण यावेळी तिची फार दयनीय अवस्था झाली होती. तिचे नाव इंदुमती होते, पण तिचा वदनचंद्र मळून गेला होता. जिच्या अंगठ्याचेही दर्शन सूर्याला होत नसे, ती आज अरण्यात आणि गरोदर अवस्थेत असहाय्य होऊन हिंडत होती. दमयंती ज्याप्रमाणे अनाथाप्रमाणे वनात हिंडत होती किंवा भिल्लिणीचे रूप घेऊन पार्वती ज्याप्रमाणे अरण्यात हिंडत होती, त्याचप्रमाणे ही इंदुमती हिंडत होती. कर्मनदीच्या प्रवाहात पडलेल्या तिला कोण बरे बाहेर काढणार? अशा रीतीने ती हिंडत असता अत्यंत थकून व्याकुळ होऊन एका वृक्षाखाली बसली. तोच तिला प्रसूती वेदना होऊ लागल्या. ती तळमळत भूमीवर गडबडा लोळू लागली. तिचे तोंड सुकून गेले. ती दीनपणे सर्वत्र पाहू लागली. तहानेने अत्यंत व्याकुळ झाली, पण तिला तिथे पाणी कोण आणून देणार?
वेदना वाढू लागल्या आणि ती प्रसूती होऊन मुलगा जन्माला आला. प्रसूती पूर्ण झाल्यावर मुलाला तिथेच सोडून ती रखडत खुरडत पाणी कोठे मिळेल का म्हणून पुढे गेली. तो तिला एक सरोवर दिसले. तिला खूप बरे वाटले आणि ती पाणी पिण्यासाठी सरोवराच्या उतरत्या किनाऱ्यावरून थोडी पाण्यात उतरली. तोच दुर्दैवाने एका मगरीने तिला खसकन पाण्यात ओढले आणि खाऊन टाकले. कर्मगती केवढी विचित्र असते. ज्या राजपुत्राच्या जन्माने साऱ्या नगरामध्ये आनंद उत्सव साजरा व्हावा, तो आज अनाथ अर्भक म्हणून निबिड अरण्यात वृक्षाखाली ट्याह ट्याह म्हणून आक्रोश करीत होता. त्याचा आक्रोश कोण ऐकणार? योगायोगाने त्यावेळी उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन अरण्यातून जात होती. तिथे आली. ज्याची नाळही कापली नाही असा नुकताच जन्मलेला मुलगा पाहून तिला फारच आश्चर्य वाटले. अरेरे, पण याला असे अरण्यात कोणी बरे टाकले? हा मुलगा किती सुंदर आहे. हा मुलगा कोणत्या जातीचा आहे कोण जाणे? मी त्याला नेऊ तरी कशी? आणि न न्यावे तर अरण्यात ह्याला लांडगे, वाघ केव्हाच खाऊन टाकतील. छे, काहीच सुचत नाही. अरे पण हे काय झाले? ह्या मुलाला पाहताच मला पान्हा कसा फुटला? असे आपल्याशीच म्हणजे स्वतःशीच उद्गार काढीत होती व आनंदाश्रू गालावर ओघळत होते. अशा अवस्थेत ती पटकन वाकली. आपल्या मुलाला खाली ठेवून तिने त्या बालकाला उचलले व त्याला ती स्तनपान करू लागली. ती त्या मुलाला आपण घरी न्यावे की नाही या विचारात पडली होती. यतीच्या रूपाने तेथे शंकर प्रकट झाला व म्हणाला, मुली, कोणताही संशय न धरता या मुलाला घरी घेऊन जा. हा क्षत्रिय राजपुत्र आहे. हा तुला मोठाच ठेवा प्राप्त झाला आहे. तुझ्या मुलाबरोबरीने याला वाढव. हा राजपुत्र आहे ही गोष्ट कुणाला कळू देऊ नकोस. तुझे भाग्य थोर आहे. असे बोलून तो यती तेथेच गुप्त झाला. उमेने स्तनपान झाल्यावर त्या मुलाला उचलले व आपल्या मुलालाही घेऊन तिथून निघाली. ती स्वतः अनाथ होती. ती भिक्षा मागून निर्वाह करीत असे. तिने त्या मुलाचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. तिच्या स्वतःच्या मुलाचे नाव सुचिव्रत असे होते. आपल्या मुलाला कडेवर घेऊन व ह्या मुलाला खांद्यावर घेऊन ती निरनिराळ्या गावात व शहरात भिक्षा मागू लागली.
तिची दया येऊन व तिच्या मुलाची दया येऊन कोणी कोणी काही देत असे. असे होता होता ती एक चक्रा नगरीत आली. त्या नगरीत हिंडताना ती एका शिवालयात आली. तिथे शांडिल्य ऋषी ब्राह्मणांच्या समुदायात बसून विधिपूर्वक शंकराची पूजा करीत होते. तेथे ती ब्राह्मण स्त्री आली व क्षणभर उभे राहून पूजेचा सोहळा पाहत राहिली. तिच्याकडे व तिच्याजवळील दोन्ही मुलांकडे शांडिल्य ऋषींचे लक्ष गेले. तिच्याजवळील लहान मुलगा राजपुत्र आहे हे त्यांनी ओळखले व ते इतर ब्राह्मणांस म्हणाले, पहा, कर्म कसे गहन असते ते पहा. ह्या स्त्रीच्या जवळ आलेला मुलगा एक राजपुत्र आहे, पण तो आज दीन अवस्थेत आहे. शांडिल्य ऋषींचे उद्गार उमेने ऐकले आणि ती धीर धरून पुढे झाली व तिने पटकन त्या ऋषींचे पाय धरले आणि तिने त्यांना विचारले, ऋषिवर्य, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. खरेच या मुलाचे पूर्ववृत्त काय आहे? ह्याचे माता पिता कोण? ते जिवंत आहेत की नाही? तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, विदर्भ देशाचा राजा सत्यरथ याचा हा मुलगा आहे. हा सत्यरथ त्याच्या पूर्वीच्या जन्मातही राजा होता. त्या जन्मात तो एकदा प्रदोष समयी शिवपूजन करीत असता त्याच्या नगरावर शत्रू चालून आले. त्याचे वृत्त कळताच राजा शिवपूजा अर्धवट टाकून उठला व तोपर्यंत प्रधानाने शत्रूंना पकडून राजासमोर आणले. रागाच्या भरात राजाने शत्रूचा शिरच्छेद केला आणि पूजा पूर्ण न करता तसाच जेवायला गेला. त्यामुळे सत्यरथ या जन्मी अल्पायुषी झाला. शत्रूकडून मारला गेला. ह्या मुलाच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीला मारले होते. ती या जन्मी मगर झाली व तिने सूड उगवला. हा राजपुत्र पूर्वजन्मी शिवव्रत काहीच करत नसे, म्हणून या जन्मी अनाथ होऊन अरण्यात पडला. तेव्हा प्रदोषकाळी शंकराची पूजा एकाग्र मनाने करावी. ती पूजा सोडून मध्येच उठू नये. त्यावेळी भवानीच्या पुढे शंकर आनंदाने नृत्य करीत असतो. शारदा वीणा वाजवीत असते. ब्रह्मदेव ताल धरतो. इंद्र वेणू वाजवितो. पार्वती मधुर स्वराने गायन करते व विष्णू मृदुंग वाजवतो. कुबेर हात जोडून पुढे उभा राहतो. तसेच गंधर्व, किन्नर व इतर देव समोर उभे असतात. प्रदोष समयीचा एवढा महिमा आहे.
उमेने विचारले, मग माझा पुत्र दरिद्री का झाला? तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, तुझ्या मुलाने पूर्वजन्मी पुष्कळ दाने घेतली आहेत, पण कोणालाही दान दिले नाही. तो कधीही शिवार्चना करीत नसे. परान्न एवढे वाईट असते की त्याने जिव्हा जणू काही दग्ध होते. दूषित वस्तूचे दान घेतले तर हात जळतात. स्त्रीची आत्यंतिक अभिलाषा धरली तर डोळे दिग्ध होतात व मंत्रसामर्थ्य कुठून येणार? ते ऐकून उमेने दोन्ही मुलांना ऋषीच्या पायावर घातले व त्यांच्याकडून उपदेश घेतला. शांडिल्याने नमःशिवाय हा मंत्र तिला देऊन त्यांचा जप कसा करावा हे तिला सांगितले. प्रदोष व्रतही समजावून सांगितले. नंतर ती उमा व दोघे मुलगे एकचक्रनगरीत 4 महिने राहिले. तेथे आईने व मुलांनी प्रदोष व्रताचे आचरण केले. शांडिल्याने असे सांगितले होते की शिवपूजेचा प्रसाद व तीर्थ कोणालाही देऊ नये आणि कोणीही शिवपूजेचा अपहार करू नये व प्रसाद आणि तीर्थ हिसकावून घेऊ नये. ती मुले हळूहळू मोठी होत होती. शिवपूजा नित्य करीत होती. एक दिवस असे झाले की सुचिव्रत हा मुलगा नदीच्या तीरावर खेळत होता. तेव्हा एक दरड कोसळली आणि द्रव्यांनी भरलेला एक घट त्याला सापडला. त्याने तो आईला नेऊन दिला. तेव्हा आईला वाटले ही शंकराच्या आराधनेनेच हे उत्तम फळ मिळाले. ती राजपुत्राला म्हणाली, तू यातील अर्धा वाटा घे. पण राजपुत्र म्हणाला, मी घेणार नाही. ह्या पृथ्वीवरील सर्व धन आमचेच आहे. एकदा ते वनविहाराला गेले असता तेथे गंधर्व कन्या विहार करीत आहे असे त्यांनी पाहिले. तो राजपुत्र तिच्याकडे न्याहाळून पाहू लागला. तेव्हा सुचिव्रत त्याला म्हणाला, अरे, परस्त्रियांकडे पाहूसुद्धा नये. राजपुत्र त्याचे न ऐकता त्याला तेथेच ठेवून पुढे गेला व त्या गंधर्व कन्येचे निरीक्षण करू लागला. त्यात कोंद्रवीण नावाच्या गंधर्वाची मुलगी अंशुमती ही मुख्य होती. ती अत्यंत लावण्यवती, कोमलांगी गंधर्वकन्या पाहून धर्मगुप्ताचे मन मोहित झाले. कोंद्रवीणाला पूर्वी शंकराने सांगितले होते की सत्यरथाचा पुत्र धर्मगुप्त याला अंशुमती द्यावी आणि आता तर त्यांची अचानक गाठ पडली होती. राजपुत्राला पाहताच अंशुमतीचे मन विचलित झाले. तिला वाटले हा राजपुत्र म्हणजे जणू काही चंद्रच क्षीरसागरात आपल्या तोंडावरचा कलंक धुवून आला आहे.
त्याचे शरीर, तारुण्य व सौंदर्य पाहून पूर्णपणे मोहित झाली व तिने आपल्या सख्यास दुसऱ्या उपवनात जाऊन सुगंधी फुले आणण्यास सांगितले. त्या जाताच तिने एका वृक्षाखाली डहाळ्या व पाने पसरून आसन तयार केले आणि त्यावर बसून तिने राजपुत्राला खुणेने बोलाविले. राजपुत्र हसत हसत तेथे येऊन बसला. तेव्हा ती त्याच्याकडे कटाक्ष फेकीत आपले मन कसेतरी आवरून त्याच्याजवळ बोलू लागली. शृंगाराच्या सरोवरात तुझ्याजवळ मी राजहंसी होऊन राहीन. तुझे वदन हा चंद्र पाहून माझे मन हा चकोर नाचत आहे. तुझे मुखकमल पाहून माझे नेत्र भ्रमराप्रमाणे झाले आहे. तुझे बोलणे हीच मेघगर्जना ऐकण्यासाठी माझे चित्तरूपी मोर झाले आहे. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातील अतिशय तेजस्वी अशी मोत्यांची माळ त्याच्या गळ्यात घालून त्याच्या पायावर आपले डोके ठेवले आणि म्हटले, मी काया वाचा मनाने तुम्हाला वरले आहे. मी तुमची पत्नी झाले आहे. धर्मगुप्त तिला म्हणाला, तू म्हणतेस ते व्हावे. धर्मगुप्त तिला म्हणाला, तू म्हणतेस ते व्हावे कसे? मला आई वडील नाहीत. मी राज्यभ्रष्ट आहे. मी दरिद्री आहे. ही गोष्ट तुझ्या पित्याला कळल्यावर तो आपल्या विवाहाला संमती देणार नाही. अंशुमती म्हणाली, मी 3 दिवसांनी येथे येईल, त्यावेळी तुम्ही तयार असा. अंशुमती त्याचा प्रेमाने निरोप घेऊन पित्याकडे गेली आणि राजपुत्रही घरी जाऊन शुचिव्रताला भेटला व त्याला सर्व सांगून म्हणाला, आपण आईला हे सांगू. शांडिल्य गुरूंचे वचन आठवून ते दोघे हा त्यांचाच प्रसाद आहे असे म्हणून आईकडे गेले. उमा तो वृत्तांत ऐकून आनंदित झाली व म्हणाली, शिवभजन सफल होत चालले आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी ते दोघे त्या वनात पुन्हा गेले. तेव्हा गंधर्व राजा सर्व परिवारासह मुलीला घेऊन आला होता. धर्मगुप्ताला पाहून त्याला फार आनंद झाला. त्याने यथाविधी अंशुमतीचा व धर्मगुप्ताचा विवाह करून दिला. दोन्ही पुत्रांसह उमेचा मोठा मान करून त्याने शृंगारल्या हत्तीवर त्यांना बसविले व त्यांची बोळवण केली. धर्मगुप्ताने गंधर्व सेनापती व विशाल सेना घेऊन विदर्भ देशावर चाल केली व आपल्या पित्याचा वध करणाऱ्या दुर्मर्ष राजाचा पराभव करून त्याला मंडलिक केले. आपले राज्य परत मिळविले. त्यानंतर शुचिव्रतासह अंशुमतीसह त्याने पुष्कळ वर्ष राज्य केले. त्याने आपल्या आईला सुखात ठेवले. शांडिल्य ऋषींना त्याने अगणित संपत्ती गुरुदक्षिणा म्हणून दिली. त्यांच्या राज्यातून सर्व प्रकारचे दुःख नष्ट झाले आणि प्रजा आनंदी झाली. धर्मगुप्ताने त्यानंतर आपल्या सुदत्त नावाच्या पुत्राला राज्य दिले आणि राज्यत्याग केला. त्यावेळी उमा, शुचिव्रत, अंशुमती आणि धर्मगुप्त यांना शिवलोकात नेण्यास दिव्य विमान आले व त्यांनी शिवलोकात पोचल्यावर शंकरासम्मुख उभे राहून मनोभावनाने शंकराची स्तुती केली. शंकराने त्यांना शिवलोकात अढळ स्थान दिले.